लग्न कार्यामध्ये वराने वधूच्या कपाळी कुंकू लावण्याचा विधी असतो. या विधीनंतर लग्न पूर्ण झाल्याचं मानतात. तुम्ही अनेक सिनेमांमध्ये हे दृश्य बघितलं असेल. पण नवऱ्या मुलाने नवरीच्या कपाळी कुंकू लावण्याआधी दुसराच कोणीतरी कपाळी कुंकू भरले तर? ऐकायला विचित्र वाटतंय ना? कुठेतरी लग्न सुरू आहे, मुलगा मुलगी लवकरच विवाहबंधनात अडकणार आहेत. इतक्यात मागून कोणीतरी येतो आणि नवरीचे कपाळ कुंकवाने भरतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतो आहे. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवर आपल्याला अनेक प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतात. त्यातले काही व्हिडिओ पाहून खूप हसू येतं, तर काही व्हिडिओ पाहून अरे हे चाललंय काय असा प्रश्न आपल्या मनात येतो. त्यामुळे मजेशीर वाटणारे व्हिडिओ देखील आपल्याला धक्का देऊन जातात. यात आता आणखी एका व्हिडिओची भर पडणार आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये नवरा नवरी स्टेजवर बसले आहेत. परिवारातील नातेवाईक गाणी गात आहेत. यावेळी नवरीच्या मागून एक वयस्कर इसम येतो आणि तिच्या कपाळी कुंकू लावतो. एक दोन वेळेसच नव्हे तर अनेक वेळा तो नवरीच्या कपाळी कुंकू भरतो. विशेष म्हणजे हा प्रकार घडत असताना बाजूला बसलेल्या नवरदेवालाही काहीच थांग पत्ता नव्हता. म्हाताऱ्या माणसाची ही करामत पाहून दोन्हीकडच्या परिवारातील मंडळी हैराण झाले. अप्पन मैथिली झिरो वन नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. यावर एक कॅप्शन देण्यात आलंय. बिहारच्या छपरा जिल्ह्यात नवरीचा प्रियकर आला, तिच्या भांगेत कुंकू भरून गेला, असं यावर लिहिलंय. सध्या लग्नाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केले जात आहेत, जे केवळ मनोरंजनाच्या दृष्टीने बनवले जातात. यातील बहुतांश व्हिडिओ फेक असतात. याआधी देखील एक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल झाला, ज्यामध्ये विद्यार्थिनीने फीस न भरल्याने शिक्षकाने तिच्याशी लग्न केले असा कंटेंट या व्हिडिओत दाखवण्यात आला होता. या व्हिडिओमध्ये काम करणारी मंडळी बऱ्याचदा तीच असतात जी वेगवेगळ्या कॅरेक्टरमध्ये येतात आणि व्हिडिओ बनवून सर्वांचं मनोरंजन करतात.